नमस्कार, Smita Bhoir रेसिपीमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि आज मी तुम्हाला एक आनंदाची बातमी देणार आहे आणि तुमच्याच आशीर्वादाने आणि सहकार्याने आपल्या youtube चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर क्रॉस झालेले आहेत आणि त्याकरता तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि असाच youtube फॅमिलीचा सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. तर मग आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आणि आता मी तुम्हाला मटर पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे आणि ती शंभर लोकांकरिता योग्य प्रमाण वापरून कशी बनवायची ते दाखवणार आहे. आणि ज्याला कोणाला food business करायचा असेल, पार्टीची ऑर्डर घ्यायची असेल किंवा घरात काही फंक्शन असेल तर त्यासाठी उपयोग व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. आणि तर मग ही व्हिडिओ तुम्ही स्किप न करता लास्टपर्यंत बघा. चला तर मग आता आपण आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. शंभर लोकांसाठी लागणारी मटर पनीरची भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी साहित्य दाखवते तुम्हाला. मटर घेतलेला आहे मी, हा मटर पंधरा किलो आणला होता आणि साफ करून दहा किलो झालेला आहे. बटाटा दोन किलो घेतलेला आहे. इथे दोन किलो टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही घेतली आहे. काजू पेस्ट इथे शंभर ग्रॅम घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट शंभर ग्रॅम घेतलेले आहे. मी एक किलो पनीर घेतलेला आहे. तुम्हाला जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. शंभर ग्रॅम हळद घ्यायची आहे. आगरी मसाला शंभर ग्रॅम घेतला आहे. काश्मीरी मसाला शंभर ग्रॅम, धना जिरा पावडर शंभर ग्रॅम, मटर पनीर मसाला शंभर ग्रॅम घेतला आहे. कसुरी मेथी तीन चमचे घेतले आहे आणि हिंग घ्यायचं आहे. आणि एक किलो मी इथे तेल घेतलेलं आहे. चला तर आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. अगोदर आलं लसूण पेस्ट घालून घ्यायचे आहे. ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. हे काजूची पेस्ट टाकून घ्यायची आहे. सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. धना जिरा पावडर, हळद, कसुरी मेथी आता थोडी घालायची आहे आणि नंतर भाजी शिजल्यावर परत घालून घ्यायची आहे. आणि हा आपला पनीर मसाला आहे, मटर पनीर मसाला, हिंग, चांगला आता परतून घ्यायचं. ग्रेव्ही अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये भाजी ऍड करून घ्यायची आहे. अर्धा तास मी ग्रेव्ही आता इथे शिजवून घेतलेली आहे आणि मी ती तुम्हाला व्हिडिओ दाखवली नाही कारण मला पण लवकर ऑर्डर द्यायची आहे. हे मटर आणि बटाटा मी आता अर्धवट शिजवून घेतलेला आहे आणि तो आता त्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे.
आणि आता ह्याच्यामध्ये पनीर पण ॲड करून घेणार आहे. पनीर मी तळून घेतलेलं नाही, कच्चाचा पनीर घालून घेणार आहे. आणि एक उकळी आली की त्याला बंद करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सगळं पनीर घालून घेतलं आहे आणि भाजीला मस्त असं कलर पण छान आलेला आहे. आणि ह्याच्यात आता थोडं गरम पाणी ॲड करून घेणार आहे. खूप अशी पातळ करायची नाही, ह्या स्टेजवरच भाजी करून घ्यायची आहे. आणि एक उकळी आल्यावर अजून भाजी चांगली आळून येणार आहे. ग्रेव्हीमध्ये पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. आणि आता मीठ घालून घेणार आहे. मी भाज्या पहिले बॉईल करताना थोडंसं मीठ घालून घेतलं होतं. फ्रेश क्रीम घालून घ्यायची आहे. आणि आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. मस्त मटर पनीर अगदी रेस्टॉरंट टाईप झालेली आहे. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.